स्वागत आहे माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam official blogs. Hello hi, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे पूनम ऑफिशियल ब्लॉग्स. ते झाले दहा, आता वाजले दहा आणि नाश्त्याचा टाईम आहे. नाश्त्यामध्ये बनवणार आहे पोहे, मॅगी मुलासाठी आणि दूध ठेवलं आहे गरम करायला. आता मी मस्त गरमागरम पोहा बनवणार आहे. ते सगळे पोहा मला माझ्या दीदीला खूप आवडतात. तर सगळ्यात पहिले ठेवायची कढई. कढईमध्ये टाकायचे तेल तीन ते चार चम्मच. नंतर आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त. इकडे मी पोहे भिजून ठेवले होते आणि ते पण असे हाताने मोकळे करून घेणार आहे. नंतर टाकायचे शेंगदाणे काढल्यानंतर जिरं, राईचा तडका द्यायचा आहे. मग कांदा, टमॅटो, मिरची मस्त लाल ब्राऊन होऊ द्यायचे. थोडंसं मीठ टाकायचं आहे म्हणजे पटकन नरम होईल असं. मग टाकायचे त्याच्यामध्ये हळद. हळद टाकवा टाकल्यानंतर थोडं हलवून घ्यायचं आहे मसाल्याला. मग वरतून टाकायचे आहेत पोहे. मग मस्त उलटं पालटं सुलटं करून असं एकदम मस्त हलवून घ्यायचे आहेत आणि चांगले वाफ येऊ द्यायचे. आणि नंतर वरतून टाकायची हे मस्त हिरवीगार कोथिंबीर. आणि मग वरतून तुम्ही लिंबू पण टाकू शकतात किंवा बारीक नमकीन शेव असते ती पण टाकू शकता, ती पण टाकून छान लागते. आणि माझे पोहे याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओला. चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा.